नमस्कार मंडळी, आज आलो आहे आम्ही इथे bokadvira म्हणून उरणमध्ये. तर समोरच तुम्ही बघू शकता, 2 वर्षाची चिमुकली आहे जेनिशा. तिला SMA Type 3 आजार आहे. तर तिला चालायला खूप प्रॉब्लेम होतो आहे. ही चिमुकली जेनिशा 2 वर्षाची आहे आणि जेव्हापासून ह्या एजमध्ये ती आली तेव्हापासून तिला चालायलाच जमलं नाही आहे. त्याच्यामुळे डॉक्टरकडे नेल्यावर समजलं ना तुम्हाला की तिला काय प्रॉब्लेम आहे ते?
हो. हो.
तर आजचा व्हिडिओ हा तुम्ही लाईक नका करू आणि चॅनलला सबस्क्राईब पण नका करू, आम्ही त्यासाठी नाही आलेलो आहे इथे. पण व्हिडिओ शेअर नक्की करा, जेणेकरून जेनिशाला थोडीफार मदत होईल, कारण तिचं मेडिसिन्स वगैरे खूप खूपच महाग आहे. ते आता तिचे मम्मी पप्पा तुम्हाला सांगतील काय प्रॉब्लेम आहे ते.
नमस्कार, माझं नाव चैताली प्रथमेश पाटील. ही माझी मुलगी जेनिशा प्रथमेश पाटील. जेनिशा आत्ता 2 वर्ष 3 महिन्याची आहे. तर एक वर्ष सव्वा वर्षाच्या आसपास झाल्यानंतर तिला चालायला त्रास जाणवत होता आम्हाला. म्हणजे ती उभी राहत होती पण एकटी अशी हात पकडून चालते, पण एकटी चालायला तिला त्रास व्हायचा. तर आम्हाला जाणवलं की काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग आम्ही तिला पहिलं डॉक्टरकडे नेलं. तर तेव्हा मला वाटते 1 वर्षापूर्वीच ही गोष्ट आहे. तिला डॉक्टरकडे नेल्यानंतर त्यांनी सांगितलं की एवढं काही प्रॉब्लेम नाही, मुलं कधी कधी लेट चालतात, 1.5-2 वर्षापर्यंत चालतात. तिला आयर्न कॅल्शियमचे औषध चालू ठेवा, ती चालेल. पण तेही चालू ठेवले आम्ही, पण त्याच्यानेही काही फरक नाही पडला. तिचे बरेचसे टेस्ट केले, ब्लड टेस्ट केले, इवन आयर्न कॅल्शियमसाठी पण टेस्ट केले की त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, पण ते सगळं ओके होतं. मग म्हटलं आत्ता का चालत नाही आहे? तर डॉक्टरने पुढे ऑर्थोपिडियाटिशियन सजेस्ट केलं आम्हाला की तुम्ही तिचं मे बी काय बोन्सचा इश्यू आहे का वगैरे ते बघा. तर ऑर्थोपिडियाटिशियननी तिला ते आर्च शूज बनवून दिले की म्हणतात हां, हे असं फ्लॅट आहे सांगितलं, म्हणून तिला बॅलन्स होत नाही,
फ्लॅट फूट सांगितले.
बॅलन्स होत नाही
हे सांगितलं गेलं. तर
त्याच्यात आमचे 6 महिने गेले.
म्हणजे तुम्ही आपण जसं नॉर्मली विचार करतो की मुलाला 1.5 ते 2 वर्ष लागतातच चालायला, असं उभं राहायला वगैरे, त्याच्यामुळे जास्त म्हणजे वेट केला आपण की आज चालेल उद्या होईल असं.
13
पण जेव्हा डॉक्टरकडे गेले तेव्हाच समजली गोष्ट.
हो, तेव्हाच कळलं. तरी ते शूज बनवून घेतल्यानंतर पण त्याचं कसं शूजचा असं शेप असतो आर्चचं, ते घातल्यानंतर ते म्हणतात की तिला बॅलन्स येईल उभं राहायला, आणि मग एकदा आर्च झालं ना पायात रेडी की ती चालेल. 6 महिने आम्ही ते शूज वापरले, पण तरीही तिला बॅलन्सच होत नव्हतं.
फ्लॅट फूट आहे ते तसंच राहिले.
फ्लॅट फूट नाही, ते क्लिअर आहे. हे बघा, आर्च आलं, प्रॉपर आर्च आलं, त्यामुळे तरीही चालत नाहीये. मग तर डॉक्टर चेंज केले, म्हटलं काही प्रॉब्लेम आहे तर न्यूरोसर्जनकडे जा, मे बी स्पाईनचा काहीतरी प्रॉब्लेम असेल तिला. न्यूरोसर्जननी MRI करायला सांगितले. आता MRI तर एक एवढं डिफिकल्ट असतं, MRI मशीनमध्ये तिचं राहणं पॉसिबल नाही. ॲनेस्थेशिया थ्रू MRI केलं,
करून.
MRI मशीनमध्ये टाकली.
हो, त्यानंतर मग पुन्हा MRI झाल्यावर 2 तास तरी ती शुद्धीवर येत नाही. खूप डिफिकल्ट झालं. MRI झाले तर डॉक्टर रिपोर्ट आल्यावर म्हणतात की स्पाईनमध्ये आम्हाला वाटतंय काहीतरी थोडं प्रॉब्लेम आहे, तुम्ही वाडिया हॉस्पिटलमध्ये दाखवा, तिथे स्पेशलिस्ट असतात.
वाडियामध्ये,
वाडिया मुंबईला.
वाडिया हॉस्पिटलला.
मुंबईला.
हो, तिथे दाखवलं तर ते म्हणतात आहे काहीतरी सस्पिशियस, आम्ही अजून एक MRI, contrast MRI करतो फक्त तेवढ्या पोर्शनचा, की अजून काहीतरी त्याच्यामध्ये आपल्याला आहे ते कळेल. आणि तो MRI केल्यानंतर कम्प्लीट क्लिअर आलं, काहीच नाही,
त्याच्यात काही प्रॉब्लेम नव्हता.
काही नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही. मग सर्जन म्हणतात की जर प्रॉब्लेमच नाही आहे स्पाईनमध्ये, हां, मग
मग ती चालत का नाही?
बरोबर.
सर्जरी करून पण यूज नाही आहे. म्हणजे सर्जरीचं सजेशन दिलं होतं, पण जर प्रॉब्लेमच MRIमध्ये दिसत नाही तर सर्जरी का करायची?
हां, म्हणजे असं नस वगैरे कंप्रेस होते, नर्व
हां,
हां, तो डाऊट होतं, पण ते पण क्लिअर आहे, बोलते काही प्रॉब्लेम नाही आहे.
आपली, तसं डाऊट होतं.
पुन्हा तिथून डॉक्टर्स चेंज केले. नेक्स्ट डॉक्टरनी सांगितलं EMV नर्व्सची टेस्ट असते, EMV taste करा तुम्ही. ती बॉम्बे हॉस्पिटलला सांगितली करायला. त्या टेस्टमध्ये म्हणजे ती टेस्ट पण ॲक्च्युली खूप पेनफुल टेस्ट होती.
म्हणजे पायामध्ये अशा सुया टाकल्या
बरोबर.
हो, आणि ते असं एक शॉकसारखं द्यायचे आणि मग त्यामध्ये म्हणजे खूपच वेळ पण गेला त्या टेस्टमध्ये.
होत्या तिच्या दोन्ही पायामध्ये.
त्याच्यामध्ये त्यांना डाऊट आलं की हां, ह्यात काहीतरी दाखवतंय प्रॉब्लेम. त्याच्यानंतर पुन्हा न्यूरोलॉजिस्ट त्यांनी सांगितलं आम्हाला की न्यूरोलॉजिस्टकडे जा. मग वाडिया हॉस्पिटलमध्येच डॉक्टर शिल्पा कुलकर्णी म्हणून आहेत, त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी परत एक टेस्ट सांगितली, जी ही होती SMN taste म्हणून. त्याच्यामध्ये DNA सॅम्पलनी टेस्ट केली जाते. त्या टेस्टचा रिपोर्ट थोडा लेट येतो कारण ती रिसर्च लॅबमध्ये होते. त्या टेस्टमध्ये कळलं की SMA type 3 आहे. तेव्हा म्हणजे खूप लॉंग प्रोसेस झाली ही.
म्हणजे एवढूशा वयात या मुलीला किती त्रास होत असेल विचार करा तुम्ही. आपल्याला थोडासा आजार झाला तर एवढा त्रास होतो, एवढ्या टेस्ट करायला.
हो, म्हणजे तिला ते टेस्ट बघूनच मला इतकं रडायला यायचं ना तिच्या प्रत्येक टेस्टमध्ये.
तेच सांगतो ना.
मी बाहेर म्हणजे हॉस्पिटलमध्ये इतकी रडायची तिला एवढे टेस्ट, ती पण कारण आतमध्ये आम्हाला घेत नाही टेस्टच्या वेळेला.
बरोबर.
तिचं आतून आवाज यायचा ना जेव्हा रडायचा, ते बाहेर उभे राहून आम्ही दोघे रडायचो तिथे की इतकं ती रडते आणि आम्हाला आतमध्ये पण घेत नाही आहेत.
हां, बरोबर.
पण फायनली एका टेस्टमध्ये जे कळलं तर म्हटलं आता त्याचं पुढे ऑप्शन काय, तर त्याचं हे एकच की आपल्या इंडियामध्ये त्याची काहीच ट्रीटमेंट नाही आहे.
बरोबर.
त्याचं आता तुम्हाला जे काय आहे ते आपल्याला बाहेरून करावं लागेल.
बाहेरच्या देशातून मागवायला लागतो औषध.
औषध ते.
हो, आणि एक जो होता जो वन टाईम जीन थेरपी, पण ती 2 वर्षाच्या आतल्या मुलांसाठी केली जाते आणि आपल्याला कळलं तेव्हा 2 वर्ष 2 महिने झाले
तो
2 महिने.
होते.
वेळ निघून गेलेला
हो.
हो, आणि पण तो इंजेक्शन पण 16 कोटीचा होता.
ट्रीटमेंट करायचा.
जरी आपल्याला त्या वेळेत कळलं असतं तरी
अफोर्डेबलच नव्हतं तरी पण
तरी आपण काय नसतं करू शकतो.
पण खूप डिफिकल्ट होतं. म्हणजे 16 करोड्स पॉसिबल नाही ना आपल्याला कळल्यावर लगेच तो इंजेक्शन देणं.
काय नसतं करू शकलो. बरोबर.
त्यानंतर मग नेक्स्ट तर काय, तर हे जे दोन ऑप्शन सांगितले, एक स्पिनराझा इंजेक्शन म्हणून असतो किंवा एक रिस्डिप्लाम ओरल मेडिसिन. पण हे दोन हां, ते लाईफ टाईम म्हणे असतात ते.
ड्रॉप असतो.
पण आता आपल्याला कमीत कमी 5 वर्ष तरी ते देणं आहे.
5 वर्ष द्यायलाच लागेल.
फ्युचरमध्ये काही आपल्याला अजून ट्रीटमेंट आली तोपर्यंत होप्स आहेत, तर टायमिंग आपल्याला तेच देणं आहे आणि ते खूप कॉस्टली आहे.
म्हणजे 5 वर्ष जरी आपण हे कंप्लीट केलं तरी ती बरी होऊ शकते.
शक्यता तर आहे
आहे ना?
शक्यता आहे.
आणि आपण त्याच होप्समध्ये आहोत की ती होणार बरी, पण आपण लवकरात लवकर चालू करणं आहे.
तो औषध एवढा महाग आहे ना का आपण नाही तो हे करू शकत.
ना हां, आपण मिडल क्लास लोक इतकं अफोर्ड नाही करू शकत म्हणजे मेडिसिन.
काही किती महाग आहे ते मेडिसिन?
तरी रिस्डिप्लाम जो मेडिसिन आहे ना, तो एक बॉटल 6 लॅक्सची येते.
6 लाखाची एक बॉटल आहे.
6 लॅक्स. बघा मंडळी, मेडिसिन भरपूर महाग आहे ते, त्याच्यामुळे दर महिन्याला लागतं का ते?
6.
हो हो.
हो, ते दर महिन्याला आणि तिच्या वजनाप्रमाणे, म्हणजे तिचं आत्ताचं जो वजन आहे ना त्याप्रमाणे त्याचा डोस असतो.
हां, जसं वेट गेन होईल तसं मग ते पण
डोस
तसं
वाढेल काय?
वाढेल,
डोस वाढेल आणि त्याची अमाऊंट पण वाढेल.
अमाऊंट पण वाढण्याची शक्यता आहे ना जसं तिचं वेट वाढ.
बरोबर.
आणि तो इंजेक्शन.
हो, आणि जो जो इंजेक्शन आहे ना स्पिनराजा, तो एक इंजेक्शन 87 लॅक्सचा आहे आणि तो एका महिन्यात पहिले 3 इंजेक्शन द्यायचे, नंतर दर 4-4 महिन्याने इंजेक्शन द्यायचं. तर 87 लॅक्सचे एवढे इंजेक्शन म्हणजे ते विचारच नाही करू शकत आम्ही.
नाही, म्हणजे आपल्याकडे हाच ऑप्शन आहे 6
हां.
हेच दोन ऑप्शन आहेत
लॅक्सवाला, ते
आणि तो दोन्ही ऑप्शन
आपल्याकडे. ह्या
दोन्ही औषधं.
आहे.
दोनपैकी एकच आपल्याला जे काय आहे ते निवडायचं आहे आता. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे ना की तो म्हणजे असं प्रोग्रेसिव्ह डिझीज आहे, आपण प्रगतिशील बोलतो ना, की आम्ही लवकर नाही स्टार्ट केलं ना तर तिला ते बाकी बॉडी पार्ट्सला इफेक्ट होईल.
बरोबर.
आता पायांमध्ये आहे, मे बी ते तिला स्लोली स्लोली तिच्या हातांमध्ये
म्हणजे असं वरती
तिच्या हातात वगैरे
वगैरे पसरू शकतो तो
पसरू शकतो स्पाईनवर अशी
वरती चढू शकतो.
बॉडीमध्ये.
असं.
हो हो, ते वरती. आणि ती आता आम्हाला सांगते ना की मम्मा माझ्या म्हणजे पाय इथे दुखते, माझं इथे दुखते, तर मग ते आता ही गोष्ट आम्हाला जाणवायला लागली आहे की तिला तो त्रास आता व्हायला
हॅलो.
बरोबर.
सुरू झालेला आहे. म्हणून मग आमचे प्रयत्न चालू आहेत, जेवढ्या लवकर मेडिसिनची अमाऊंट आमच्याकडे जमेल ना, ॲटलिस्ट आम्ही तिला स्टार्ट तर करतो, पुढे आमचे प्रयत्न चालूच राहतील.
चालूच राहणार. त्याच्यासाठी आम्ही इम्पॅक्ट गुरुचं हे केलेलं आहे.
बरोबर. इम्पॅक्ट गुरु ना, त्याचं
हां.
हां, इम्पॅक्ट गुरु.
स्कॅनर काही आहे का?
हो, क्राऊड फंडिंग प्लॅटफॉर्म आहे, कारण की त्यांचं कसं ते आपल्याला सपोर्ट करतात अमाऊंट जमा करण्यात, आणि त्यांचा जो अकाउंट क्रिएट, जेनिशासाठीच अकाउंट क्रिएट केलं आहे त्यांनी, त्याच्यामध्ये अनलिमिटेड फंडिंग येते. म्हणजे त्या त्या स्कॅनरला किंवा अकाउंटला अशी लिमिट नाही आहे की एक तुम्ही एवढा अमाऊंट दिलात की स्टॉप होतो. जी आपल्या पर्सनल अकाउंटला लिमिट असते ना, तशी ह्यांच्या फंडिंग अकाउंटला नाही आहे. त्यामुळे मग आम्ही इम्पॅक्ट गुरुची हेल्प घेतली आहे.
म्हणजे किती पण टाकू शकतो.
हो हो, कितीही टाकू शकतात.
आणि आत्तापर्यंत झालेत तिचे बऱ्यापैकी.
हो, लोकांनी खूप मदत केली आहे.
अजून जर लोकांनी मदत केली तर तिला आपण औषध देऊ शकतो.
बघा मित्रांनो, आपल्या या छोट्याशा चिमुकलीसाठी थोडासा तुमचा हातभार हवा आहे.
बंद कर मग.
तुमच्या थोडासा हातभार आणि तिला मेडिसिन उपलब्ध होऊ शकतं. तर स्क्रीनवर मी तुम्हाला स्कॅनर देणार आहे जेनिशाचा, इम्पॅक्ट गुरुचा आहे का ते?
इम्पॅक्ट गुरु, त्याच्यावर
इम्पॅक्ट गुरुचा.
हां, चालेल.
जेनिशाचा फोटो असणार आहे.
तर नक्की तुम्ही मदतीचा हातभार लावा जेनिशासाठी, याची मुकलीसाठी, जेणेकरून
जेनिशा तिकडे बघ,
जे ना हाय
ती बरी होईल.
हाय कर, हाय कर.
अजून काही ऑप्शन नाही आहे दुसरं?
नाही, सध्या तरी आपल्याकडे काहीच नाही आहे.
नाही, सध्या तरी काय नाही. आणि आता आपले गव्हर्नमेंटचा रिसर्च चालू आहे, हा रेअर आजार आहे ना, तर रिसर्च चालू आहे.
हां,
भविष्यात आला तर आमच्यासाठी बराच होईल.
हो, खूप बरं होईल जर काय दुसरं काही ऑप्शन
हो,
हो.
आला ना तर आपण पण जोपर्यंत येत नाहीये आपण वाट नाही बघू शकत ना
तिथपर्यंत आपण थांबू नाही शकत,
तोपर्यंत याची सुरुवात करायलाच
आम्ही. ह्याची सुरुवात करावीच आणि आमचे खरंच प्रयत्न चालू आहेत.
करायलाच पाहिजे.
जेवढ्या लवकर आम्ही तिला ॲटलिस्ट स्टार्ट केलं आणि तिचं ते दुखणं वगैरे कमी होईल, तिचे प्रयत्न तरी चालू होतील.
चालतच नाही आहे ती थोडी पण.
हात पकडून चालते.
हात पकडून, म्हणजे बॅलन्स तिला भेटला तर ती चालू शकते.
हात पकडून चालते अशी बॅलन्स. आपण जसे
हां,
म्हणजे पायामध्ये ताकद आहे पण बॅलन्स नाही आहे,
चालतो नॉर्मल, कमी आहे, कमी.
कमी. आणि तिची रेग्युलर फिजिओथेरपी पण आम्ही चालू केली आहे.
कमी आहे असं.
तिची फिजिओथेरपिस्ट आहे ना.
डॉक्टरांनी आम्हाला सांगितलेलं तिची फिजिओ आणि मालिश वगैरे तिची कंटिन्यू ठेवा.
त्याच्यासाठी तिचे डॉक्टर घरी येते फिजिओथेरपी करायला. कारण खरंच सांगू, जेनिशाशी म्हणजे इतकी लहान आहे ना, तिला आजकाल हॉस्पिटलची एक भीती झाली आहे.
हं.
तिला क्लिनिकमध्ये नेलं ना तर ती खूप रडते.
हां,
त्यामुळे मग आम्ही डॉक्टर्स तिच्यासाठी खूप घाबरते, खूप
घाबरते ती, हॉस्पिटल बघूनच घाबरते.
घाबरते.
घाबरते. तिला तर ते वर्षभरात तिच्यामध्ये आहे.
डॉक्टरांचे ते व्हाईट कपडे बघून ती रडायची
तेच ना.
हो, डायरेक्ट रडायची सुरुवात करते.
सुरुवात करते.
मग पुढचं ट्रीटमेंटलाच आहे.
तरी पण हिंमत आहे तिच्यात, तिने एवढ्या कळा सहन केलेल्या आहेत, आपल्याला होत नाही आहेत मोठ्या माणसांना.
हो, त्यामुळे आत्ता तिच्या मनात खूप भीती बसली आहे. त्यामुळे मग आम्हाला फिजिओथेरपिस्टला घरी बोलवावं लागतं, जेणेकरून म्हणजे ह्या आमच्या ॲटमॉस्फिअरमध्ये तिच्यासोबत बसून आम्ही बसतो, सगळे बसतात, तेव्हा ती फिजिओथेरपी करून देते.
हं. हो, बरोबर. म्हणजे हॉस्पिटलपेक्षा तिला घरी करायला बरं वाटतं.
हां, म्हणजे ज्या पॉसिबल आहे ट्रीटमेंट ते आपण घरी करू शकतो, पण जिथे गरज आहे तिथे नेणंच आहे ना तिला हॉस्पिटलला.
हां. हो, ते तर आहे.
पण तिच्या मनात आता हॉस्पिटलचं म्हणजे आम्ही गेलो ना, ती पण
भीती बसली आहे तिच्या
भीती
हॉस्पिटलचा गेट
मनात.
बसली, ती रडते
बघितल्या बघितल्या
बरोबर.
रडते.
रडायची सुरुवात करते की मला नाही जायचं हॉस्पिटलमध्ये.
हं.
बघा मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणे की जेनिशाला मेडिसिनसाठी एकदम इझी होईल. कारण एवढी एक्सपेन्सिव्ह मेडिसिन दर महिन्याला खरेदी करणं म्हणजे खूप कठीण आहे. तुमच्या थोड्याशा मदतीने आणि ती बरी होईल बऱ्यापैकी. आणि आम्ही पण आई एकविरा चरणी प्रार्थना करतो की जेनिशा लवकरात लवकर बरी होईल. आता आम्ही चाललो आहे उरण मोरा कोळीवाडा एकविरा आईच्या मंदिराला आणि आईला आम्ही तिथे सांगू की जेनिशाला नक्की बरी कर या आजारातून आणि होणार ती चांगली.
नक्की करेल.
नक्की तुमच्या सगळ्यांचा जर सपोर्ट असेल तर नक्की जेनिशा बरी होईल.
ओके, तुमचं नाव?
माझं नाव प्रथमेश शंकर पाटील, मी बोकुर्डा इथे राहतो.
प्रथमेश.
दादांचा नंबर मी स्क्रीनवर ठेवेन. जर तुम्हाला काही डाऊट असेल, काही विचारायचं असेल त्यांना, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा जेनिशाला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर तुम्ही इथे त्यांच्या घरी येऊन भेट पण देऊ शकता.
हो. खूप येतं, म्हणजे सगळ्यांची इच्छा असते की कोणाला तरी पर्सनली जेनिशाला भेटायची इच्छा असते ना, तिला भेटण्यासाठी पण येतात.
हां, तेच. हां, तेच आम्हाला पण नंबर भेटला
येतात, बरेच जण येतात.
हो.
तुमचा,
बरेच जण येतात तिला बघायला.
येतात नाही.
त्याच्यामुळे मी तुम्हाला कॉल केला आणि आम्ही इथे भेटायला आलो.
आणि जेन्युअन आहे, असं नाही आहे की आम्ही पण जर खरंच आमच्या वाक्यात असतं ही गोष्ट करणं तर आम्ही लगेच केलं असतं,
हां, खरं.
नाही केलं असतं.
पण इतकं मोठं अमाऊंट आहे आणि आणि वेळ असा नाही आहे ना की आम्ही ती वेळ वाट बघू शकतो पुढे, आपल्या
5 करोड अमाऊंट छोटी अमाऊंट नाही, मोठी आहे.
आणि आम्ही नवी मुंबईमधून आहोत, नवी मुंबईमधून, तर तिकडे हा व्हिडिओ नक्की शेअर होणार.
जेनिशासाठी करणंच आहे.
तुम्ही काही
ओके, आणि खरंच तुमचे पण खूप आभार, तुम्ही जेनिशासाठी इथपर्यंत आलात आमच्यासाठी.
नाही, यायला पाहिजेच.
खरंच म्हणजे आम्हाला सगळ्यांच्या सध्या सपोर्टची खूप गरज
हां, जेव्हा
गरज आहे.
आहे, खूप गरज आहे.
आम्ही पण बघितला व्हिडिओ तेव्हा जाणवलं आम्हाला की किती त्रास होत असेल तिला.
कारण तिचा त्रास आता ना नाही सहन होत, खरं सांगते तुम्हाला, नाही सहन होत आता तिचा त्रास आम्हाला.
नाही होईल, फंडिंगचं टेन्शन नाही, होईल ते.
कुठून तरी मार्ग निघेल, पण होईल.
आणि जरी कोणाला आणखी मेडिसिनबद्दल किंवा काहीही कोणाला माहिती असेल तरी प्लीज आम्हाला कळवा.
आम्हाला कळवा.
कसंही कुठल्याही बाबतीत तुम्ही हेल्प करू शकता.
म्हणजे दुसरा काही ऑप्शन असेल तर कोणाकडे.
हां, कोणाकडे काहीही ऑप्शन असतील तर प्लीज आम्हाला हेल्प करा.
बघा मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणे की हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल यांचा.